बुलेटिनमध्ये स्वागत. तौक्ते या चक्रीवादळामुळे कोकणातील लोकांचं मोठंच आर्थिक नुकसान झालंय. फळबाग आणि शेताला मोठा फटका बसलाय. 1000 हेक्टरवरील शेतीचं मोठं नुकसान झालंय. मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेत्यांनी कोकणातील नुकसान भागाची पाहणी केली. आता कोकण विभागीय आयुक्तांनी नुकसान झालेल्या 7 जिल्ह्यांचे अहवाल सरकारला सादर केलेले आहेत. त्यात 7 जिल्ह्यातील 47 कोटी 15 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात आलंय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, उपनगर, पालघर, ठाणे या जिल्ह्यामध्ये नुकसानीचा अहवाल त्यांनी दिला आहे. तौक्तेमुळे 47 कोटींचं नुकसान झालंय. कोकणात सगळ्यात जास्त फटका बसलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण नजर टाकतोय. तौक्तेमुळे 47 कोटींचं नुकसान झालंय. पशुधनाचं 6 लाख नुकसान झालंय. घरगुती नुकसान 11 लाखांचं झालेलं आहे. घरांची पडझड झाली आहे. 25 कोटी रुपये त्यात नुकसान झालंय. जनावरांचे गोठे 34 लाख रुपयाचं नुकसान झालंय. मत्स्य उद्योगाचं 4 कोटी 84 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तर शेतीचं 16 कोटी 48 लाखाचं नुकसान झालेलं आहे. फळबागांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळबागांचं 16 कोटींचं नुकसान झालंय. जिल्हानिहाय बघूया आपण. पालघरमध्ये 3250.86 हेक्टर, रायगडमध्ये 1030.25 हेक्टर नुकसान झालेलं आहे. रत्नागिरीमध्ये 2144.10 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये 2383 हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे. ठाण्यामध्ये 472.63 इतक्या हेक्टरवर नुकसान झालेलं आहे. कोकणामध्ये घरांचं अंशतः